ॲक्च्युली आम्ही का आलो चार्जिंग लावायला, कारण की मग अमोल बटर बडे आराम से. आ अमोल बटर बडे आराम से. हे आज आमची 31 डिसेंबरची पार्टी झाली म्हणा. आता हे बघा वासानं पळत आली आतनं हॉलमधनं. तर इथं मस्तपैकी पावभाजी बनलेली आहे. ज्यूस बनवलाय मातीचा, वा. गाईज आता आम्ही चार्जिंग लावायला आलोय बघा इथं गाडीला CCD पाशी. जस्ट आता चार्जिंग लावले, करेक्ट वाजल्यात 12. आता किती मिनिटात किती चार्जिंग होते बघूया. ॲक्च्युली आम्ही का आलो चार्जिंग लावायला, कारण की मम्मी त्यांनी जाणार जरा बाहेर. घरात चार्जिंग स्लो होत होतं, पण म्हटलं बाहेर या 10 मिनिटात फुल होते, मग टेन्शन नाही. मग त्यासाठी आम्ही आता चार्जिंगसाठी स्पेशल आलोय. चार्जिंग करतो 10 मिनिटात आणि जातो घरी. सकाळी दूध घेतलंय, चार्जिंग तर झालं, पण आलो घरी आम्ही. दूध पण आलं होतं, कारण की आज गाजरचा हलवा बनवणार आहे आणि अजून स्पेशल काय तर आहे तुम्हाला नंतर सांगतो. सो मग आम्ही घरी आलो, आम्हाला पण जायचं आहे बाहेर ॲक्च्युली. मग मम्मी त्यांचा प्लॅन थोडासा चेंज झाला आहे, त्यामुळे मग आता आम्ही ती गाडी घेऊन चाललो आहे. चार्जिंगला बरं झालं, चार्जिंग झालं थोडा. सो आता आम्ही जातो, हेअर कट करायचं आहे थोडा आणि थोडं काहीतरी सामान पण आणायचं आहे. सो चला, थोडं लय वाढले होते, हेअर कट केलंच ना किती हजार. सो आता 31 डिसेंबर पण आहे ना, 31 डिसेंबर आहे तर म्हटलं हेअर कट करून येऊया पटकन जाऊन. चला जातो. मी दूध कोल्ड्रिंक पितोय विथ आईस्क्रीम आणि अतुल काय चॉकलेट शेक. अतुलने बघा अमूल बटर आणि एव्हरेस्ट मसाला पावभाजी घेतलाय. आता इथं फाफडा घेतो आम्ही. आता फाफडा घेतलाय बघा, फाफडा आणि ही चटणी. चला आता काय राहिले? हो आलं का? आहे मस्त फ्रेश आहे. तर आता आम्ही फाफडा आणि चटणी खातो. दुपारी आणला होता कारण की आता भूक लागली आणि आज बनणार आहे स्पेशल पावभाजी, त्यासाठी आम्ही सगळं साहित्य आणले. आता त्यांनी लागतीलच काम करायला. सो आता फाफडा खातो आम्ही. चला गाईस खाऊया फाफडा आणि चटणी. तर काहीच आता वर गेलात बघा मम्मी त्यांनी, मी खाली उडकालोय, कोणच नाही खाली. शांत काय एवढं झाले तरी बघा, शांत काय एवढं झाले म्हणतोय तर यांनी वर आलं. ही दोन आपली पोरं, दोन छोटी जर गायब झाली, वर बीर कुठं आले तर लगेच शांतता होत्या खाली. आता बा इथं खेळायला मातीत काय करा रे बिहान? हा ज्यूस बनवलाय मातीचा, वा. इकडे पाणी मारायला सुरू आहे मम्मीचं. आता जरा ह्याची पावभाजी तयार झाली ना,
हा झाले सगळे मसाला करून दिला.
मसाला वगैरे करून मम्मी आता वर आले पाणी मारायला. मज्जा मस्ती सुरू आहे इथं एका भांड्यासाठी. सो गाईज चला, मी म्हणलं आता वर बघून या, आता जातो खाली. गाईज इथं स्पेशल बनवा लागल्या दीदी पावभाजी. हे बघा वासानं पळत आली आतनं हॉलमधनं. तर इथं मस्तपैकी पावभाजी बनलेली आहे आणि ती काय ते गाजराचा हलवा ते विथ बटर, हा पावभाजी विथ बटर. तर मस्तपैकी तयार झाल्या सगळे. इथं किती वेळा लागल्या? 6 5ला लागल्यास काय? 5ला लागल्या, सकाळपासून लागल्या चिराचिरी ते सुरू, पण बनवायसाठी 5ला लागली. ही आत आली ते गाजर चालू आणि हे तर आता वाजल्यात किती? 7:30, हा 7 वाजले, 7 7:30 झाले एवढं बनायला. म्हणजे आपण घरातलं टेस्टी बनवून खायसाठी किती वेळ जातोय पहिला. बाहेर काय 5 मिनिटात ऑर्डर केली आणि खाऊन आलो, पण ह्यात घरात किती मेहनत लागते. तर काय जे बघा पावच्या लाद्या आता मस्तपैकी गरम गरम भाजणार ह्यात.
भाजणार आहे.
कशामध्ये? बटरमध्ये. चला तर कांदा चिराय सुरू आहे, कारण की वर बारीक कांदा लागतोय ना पावभाजीच्या वर असा टाकायला, गार्निश करायला. बटर दाखव. हा हे बघा, हॅलो गाईज, मी सिया बटरचा ब्लॉक करायला. ए बटर कुठं आहे? ए बटर कुठे गेला?
खाल्लं
ए, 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 सगळं संपला
पोटात गेलं.
वय. आता ह्यो बटर खायला लागलाय गाईज. बटर ए बटर वाडी दे बघू. बटर आहे अमोल बटर बडे आराम से. हा अमोल बटर बडे आराम से. ही कुठनं कुठं बसलो मी. गाईज पावभाजी तयार आहे, यमी यमी. इकडे पाव भाजून दिलेले आहेत मस्तपैकी बटरमध्ये आणि पप्पा बसल्यात पहिल्यांदा. पप्पाचे स्वागत. पावभाजी वो जय विंद. काय आलाय? हा रिक्षाचा टप विकायलाय भाजी.
मटका.
पाव भाजल्यात इथं. वा वा वा, गरम गरम वाढाय सुरू आहे आता. ह्यांचा पण नंबर लागलाय आता. गाईज फायनली झाले पावभाजी. आता भूक पण एवढी लागल्या, आता सगळेजण बसतो जेवायला. वाडा आले अनन्या तिकडे, दिदी विहानला चारा लागल्या, कारण की तिनं बनवली सगळं. आता ती विहानला भूक लागल्या, मग रडतोय ना विहान, त्यामुळे पहिला त्याला चारायला, सिया आणि विहानला चारायला. सो चला आता मी आणि अतुल बसतो, मग मी थोड्या वेळात बसणार आहे. वाव बटर बघ, मस्त बटर आणि यमी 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 यमी. हे असं घरात बनवायचं म्हटलं की एवढं सगळं हे लागते. ऑर्डर केली की लगेच येते, पण आपल्या घरातलं ते घरातलं असते, एकदम टेस्टी, स्वच्छ, व्यवस्थित सगळं. आपण हे बाहेरचं कधी तर खाऊ शकतोय, कधी चव लागली म्हणजे कधी वाटलं खाऊ तर खाऊ शकतोय. हे आज आमची 31 डिसेंबरची पार्टी झाली म्हणा आता थोडक्यात. सो चला तर काय अतुल पण बसलाय आता आणि इकडं मी पण बसलोय.
राजू सांगितलं.